माता की. हमारी मांगे, हमारी मांगे. जनशक्ती पक्षाचा विकास भाऊ आगे बढ़ो, विकास भाऊ आगे बढ़ो. भारत माता की. छत्रपती शिवाजी महाराज की. भारत माता की. बोलो भारत माता की.
माए रंग दे मेरा रंग दे बसंती चोला, माए रंग दे मेरा रंग दे बसंती चोला, रंग दे रंग दे रंग दे.
शिवाय चतुर. छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की.
हा लॉंग झाला ना, यालाच फायदा. हा एक रे, हा हा दुसरा झाला, आता तिसरा घ्यायचा.
नुसार द्या म्हणते, म्हणजे आता
कामं कोणते कोणते असतात?
काम कोणते कोणते म्हणजे.
मानधन वाढ. बोलो भारत माता की. प्रहार जनशक्ती पक्षाचा विकास भाऊ आगे बढ़ो, विकास भाऊ आगे बढ़ो. भारत माता की. भारत माता की. छत्रपती शिवाजी महाराज की.
भारत माता की. बोलो भारत माता.
मागच्याच महिन्यात डिसेंबर महिन्यात हिवाळी अधिवेशनावर वर्धा ते नागपूर असा पंच्याहत्तर किलोमीटरचा आम्ही हा मोर्चा काढला होता. आमच्या मागण्या एकंदरीत अशा आहेत की उमेदचं जे अभियान आहे Maharashtra शासनाचं, त्या उमेद अभियानामध्ये अनेक कॅडर समाविष्ट आहेत. त्या सर्व कॅडरचं त्यांचं जसं वर्क आहे, ज्या- ज- ज्यांचं जसं काम आहे तसं कामानुसार त्यांचा पगारवाढ झाली पाहिजे आणि त्यांची पगारवाढ करून डायरेक्ट पगारवाढ त्यांच्या खात्यात जमा झाली पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे. त्याच्यासोबत त्यांना विमा संरक्षण लागू केलं पाहिजे, शासनाने त्यांचा विमा काढला पाहिजे, कारण रात्री बेरात्री दिवसाच्या चोवीस तासही ह्या महिला आमच्या काम करत असतात, परंतु शासन दीड हजार तीन हजार असं मानधन देऊन कुठेतरी त्यांची थट्टा करत आहे. म्हणून आज या ठिकाणी पुन्हा वर्धा अ, जिल्हाधिकारी कार्यालयावर हा धडक मोर्चा या ठिकाणी काढण्यात येत आहे आमच्याकडून. आणि यानंतरही जर का आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर राज्याचे ग्राम विकास मंत्री गिरीशजी महाजन यांच्या बंगल्यात घुसून आम्ही हे आंदोलन करू आणि आमच्या मागण्या पूर्ण करू.